श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 फेब्रुवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा जो दिवस आहे तर तो सूर्यदेवाच्या उपासनेचा दिवस आहे. भविष्य पुराणात असा उल्लेख आहे की आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा या दिवशी जन्म झालेला होता. म्हणजेच या दिवशी आपण सूर्यजयंती असे देखील याला म्हणत असतो. या दिवशी सर्वात प्रथम पृथ्वीवरती सूर्याची किरणे जी आहेत तर ती पडली होती. म्हणून या दिवशी भक्त सकाळी सूर्योदयापासून स्नान करून, दान करून भगवान सूर्यदेवांची पूजा, प्रार्थना, अर्चना करत असतात. सूर्यदेवाला जल अर्पण करत असतात. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करून पूजा केल्याने आरोग्य आणि नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते. रथसप्तमी हा दिवस माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत प्रभावी असे मानले जाते. या रथसप्तमीला अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी, त्याचबरोबर अर्क सप्तमी, माघी सप्तमी अशा वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. सूर्यदेवाला आदित्य असं देखील म्हटलं जातं. सूर्यदेवाला प्रकाश, ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्यदेवाला ग्रहांचा राजा देखील म्हटले जाते. तसेच आपण राम आणि कर्ण यांचे आध्यात्मिक पिता देखील मानले जाते. धार्मिकदृष्ट्या रथसप्तमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी व्रतासोबतच आणि सूर्यदेवाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्हाला सकाळीच फक्त इथे एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून कुटुंबावरती कोणताही वाईट संकट, दुःख, अडचण येणार नाही. त्याचबरोबर दारिद्र्य नष्ट होईल, कर्जातून मुक्ती मिळेल, त्याचबरोबर शत्रूंचा जो त्रास आहे तर तो सर्व संपून जाईल. हा दिवा कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावर भरभरून कृपा होईल. सूर्याचे प्रतीक आपण दिव्याला पाहत असतो. सूर्य आणि अग्नी याचे प्रतीक असलेला दिवा हा आपल्याला हिंदू धर्मात अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. त्याचबरोबर धार्मिक पूजा, प्रार्थना, काही पूजा असेल तर त्यावेळेस आपण सर्वात प्रथम दिवा लावत असतो आणि त्या दिव्याचे पूजन केले जाते. आणि रथसप्तमीच्या दिवशी दिव्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण सूर्य देखील आपल्याला प्रकाश देत असतो आणि दिवा देखील आपल्याला प्रकाश देत असतो. त्यामुळेच उद्या तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे.
या विशिष्ट दिवशी आपण दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व जो अंधार आहे तर तो संपून विश्वातील जी गतीची ऊर्जा आहे तर ती वाढत असते. सूर्यदेव आणि त्याचबरोबर दिव्यामधून निघणारी जी सकारात्मक ऊर्जा आहे तर त्याचा जो संबंध आहे तर तो सूर्याच्या घटकाशी आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की दिवा लावल्यामुळे प्रकाश तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. आता हा जो दिवा आहे तर तो आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचा आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा हा तुम्हाला सकाळी 9:30च्या अगोदरच लावायचा आहे. जर तुम्हाला 9:30 पर्यंत शक्य होत नसेल तर तुम्ही दुपारी 12 वाजेपर्यंत जरी हा दिवा लावला तरीही चालेल. हा दिवा आता आपल्याला कशासाठी लावायचा आहे तर आपल्या व्यवसायात व्यापारात प्रगती व्हावी किंवा घरामध्ये सतत काहीतरी आजारपण असेल, आलेला हा पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, पैशाला पैसा लागत नसेल, तसेच कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये किंवा कामामध्ये यश मिळत नसेल, घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नावच घेत नसेल, त्याचबरोबर एखाद्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू जो आहे तर तो गुपित असेल किंवा तुम्हाला शत्रूचं नाव माहीत असेल तर यासारख्या अनेक ज्या समस्या आहे तर त्यासाठी तुम्हाला आपल्याला हा जो दिवा आहे तर तो उद्या लावायचा आहे. दिवा आपल्या लावल्यामुळे मातीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. मातीची पंती जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. मातीचा दिवा हा पंचतत्वांपासून तयार केलेला असतो. दिव्यामध्ये या खूप जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते. मातीची जी पणती असते तर ती माता लक्ष्मीला खूप खूप जास्त आकर्षित करत असते. हा दिवा ऊन, वारा, पाऊस याच्या सानिध्यातून म्हणजे या पंचतत्वातूनच तयार झालेला असतो. त्यामुळे मातीच्या दिव्याला इतर दिव्यांपेक्षा अनन्यसाधारण आपल्या वास्तुशास्त्रामध्ये महत्त्व देण्यात येतं. दिवा ज्या प्रकारे प्रकाश देतो त्याच प्रकारे आपल्या कुटुंबावर, मुलांवर जर काही वाईट संकट येणार असेल तर हा दिवा जो आहे तर ते वाईट संकट येऊन देणार नाही. आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट करेल, गरिबी संपवेल. तर असा हा दिवा उद्या आपल्याला लावायचा आहे. उद्या पृथ्वी तलावरती जे काही सूर्यतत्व आहे तर ते रोजच्यापेक्षा सहस्रपटीने जास्त प्रमाणात सक्रिय असतात. त्याचबरोबर उद्या मंगळवार असल्यामुळे धनप्राप्ती, कर्जमुक्ती, लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. तुमच्या जीवनातील इतर कोणतीही अडचण असू द्या, ती अडचण संपवण्यासाठीच तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे.
दिवा लावण्यासाठी आता तुम्हाला सर्वात प्रथम मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची तुम्हाला एक वात जी असते तर ती टाकायची आहे. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं जे तेल असतं बघा तर ते तुम्हाला घालायचं आहे. आता तिळाचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जे तेल असेल ते तुम्ही टाकू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे, ज्यामध्ये पांढरे काळे तीळ तुम्हाला अवश्य घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी इतर कुठल्याही डाळी असतात तर त्या अगदी थोड्या थोड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. हे सर्व धान्य एकत्र करून त्या प्लेटमध्ये तुम्हाला टाकायचे आहे. रथसप्तमी म्हणजे 7 ह्या अंकाला या दिवशी खूप महत्त्व आहे, म्हणून या दिवशी सप्तधान्यांचे देखील पूजन जे आहे तर ते केलं जातं. थोडंसं सप्तधान्य ज्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि यानंतर त्यावर तुम्हाला ठेवायचा आहे तो म्हणजे दिवा. हा जो दिवा आहे तर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ह्या दिव्याला सर्वात प्रथम देवघरामध्ये प्रज्वलित करून तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. आता काय करायचं आहे तर या दिव्यासमोर बसून सर्वात प्रथम तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्र हे जे सूर्यनारायणाचं अतिशय प्रभावी स्तोत्र आहे हे स्तोत्र तुम्हाला उद्या पठण करायचं आहे. आणि त्याचबरोबर एक वेळेस तुम्हाला उद्या हनुमान चालीसा जी आहे तर ती पठण करायची आहे. या दोन सेवा तुम्हाला ह्या दिव्यासमोर बसून करायच्या आहे. तुमच्या सेवा झाल्या की त्यानंतर तुम्हाला हा दिवा उचलायचा आहे. उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचं आहे. घराच्या बाहेर आल्यानंतर तुमच्या उजव्या हाताला हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तिथे खाली ठेवायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे की माझ्या मुलांवर, कुटुंबावर कधीच वाईट संकटे, दुःख, अडचणी येऊन देऊ नका. घरामध्ये येणारा पैसा स्थिर अखंड असू द्या, घरातील दारिद्र्य नष्ट होऊ दे, गरिबी संपून जाऊ दे, अशी देवीला प्रार्थना करायची आहे. आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, कारण उद्या मंगळवार देखील आहे. त्या पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नंतर काय करायचं, दिवा भिजला की दिवा उचलायचा, दिव्यातलं जर वात शिल्लक असेल तर ती निर्माल्यात टाकायची. आणि हे जे सप्तधान्य आपण घेतलेलं आहे तर हे सर्व सप्तधान्य तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पक्षी येत असतील तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि हे धान्य तुम्हाला तिथे त्यांना खायला घालायचं आहे. आणि त्यामुळे बघा आपल्या घरातील जे दोष आहेत तर त्या धान्यामध्ये तयार झालेले असतात आणि त्यामुळेच आपल्या घराची दोष निघून जातात, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी मदत होत असते. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेल सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.